नर्सिंग क्षेत्रामध्ये करिअर करण्याची सुवर्णसंधी. महाराष्ट्र शासन कौशल्य विकास अंतर्गत O T technician, A N M, G N M हे कोर्सेस करा आणि शासकीय, निमशासकीय, खाजगी वैद्यकीय क्षेत्रामध्ये करिअर घडवा. विद्यापीठ मान्यता कोर्सेस, अत्याधुनिक शिक्षण प्रणाली, अनुभवी शिक्षक वर्ग. बी एस सी नर्सिंग अर्थात बॅचलर ऑफ नर्सिंग, कालावधी चार वर्ष, पात्रता बारावी सायन्स आणि सीईटी उत्तीर्ण. थेरॉटिकल बरोबरच प्रॅक्टिकल नॉलेजवर भर. तेव्हा आजच आपला प्रवेश निश्चित करा आणि आयुष्याला एक वेगळी दिशा द्या.
संपर्क डॉक्टर दीपाली प्रवीणकुमार पानसरे, मोबाईल नंबर चौऱ्याऐंशी अडुसष्ट एक्क्याऐंशी चौसष्ट चाळीस, ब्याण्णव शून्य नऊ सत्याऐंशी चौतीस तीस, ब्याऐंशी सदतीस सहासष्ट शून्य चार बत्तीस आणि ब्याऐंशी सदतीस चोपन्न शून्य चार बत्तीस. इंस्टाग्रामवरती गावठी कट्ट्याची रील्स टाकणारा अल्पवयीन तरुण गावठी कट्टा आणि त्याच्या साथीदारांसह जेरबंद करण्यात स्थानिक गुन्हे शाखा अहमदनगर यांना यश आलंय. पोलीस अधीक्षक अहमदनगर राकेश ओला यांनी पोलीस निरीक्षक दिनेश आहेर, स्थानिक गुन्हे शाखा अहमदनगर यांना आगामी लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगानं जिल्ह्यामध्ये अवैध अग्निशस्त्र आणि हत्यारं बाळगणारे इसमांचा शोध घेऊन कारवाई करण्याबाबत आदेशित करण्यात आलं होतं. दरम्यान आदेशान्वये पोलीस निरीक्षक दिनेश आहेर हे अहमदनगर जिल्ह्यामधील अवैध अग्निशस्त्र आणि हत्यारं बाळगणाऱ्या इसमांची माहिती घेत असताना सोळा फेब्रुवारी रोजी इंस्टाग्रामवरती फिल्मी स्टाईलनं हातामध्ये गावठी कट्टा घेऊन फिरणाऱ्या इसमाची रील प्रसारित झाली. सदर इंस्टाग्रामची रील तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे खात्री करून घेतली आणि ही रील्स खरी असल्याचं निदर्शनास आल्यामुळे पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांनी स्थानिक गुन्हे शाखेमधील अंमलदार रवींद्र कर्डिले तसेच ज्ञानेश्वर शिंदे, गणेश भिंगारदे, रणजित जाधव, रोहित मिसाळ, अतुल लोटके, देवेंद्र शेलार तसेच संतोष खैरे, विजय ठोंबरे आणि प्रशांत राठोड आदींचं पथक नेमून इंस्टाग्रामवरील रील्समधील इसमाचा शोध घेण्यासाठी आवश्यक त्या सूचना देऊन पथक रवाना केलं. दरम्यान सूचनेनुसार सोळा फेब्रुवारी रोजी स्थानिक गुन्हे शाखा पथक यांनी इंस्टाग्रामवरील इसमाचा सोनई परिसरामध्ये शोध घेतला. यावेळी स्थानिक गुन्हे शाखा पथकास रील्स बनवणारा इसम घोडेगाव ते मिरी जाणाऱ्या रोडवरती मांडे मोरगव्हाणे शिवारामध्ये कानिफनाथ मंदिराच्या जवळ त्याच्या साथीदारासह गावठी कट्टा आणि जिवंत काडतुसं विक्री करण्यासाठी येणार आहे अशी माहिती प्राप्त झाली आणि त्यानुसार पथकानं या ठिकाणी घोडेगाव ते मिरी जाणाऱ्या रोडवरती मांडेगव्हाणे शिवारामधील कानिफनाथ मंदिराच्या जवळ या ठिकाणी सापळा लावला आणि तिथे मिलिंद जालिंदर मरकड तसेच विधी संघर्षिक बालक यांना ताब्यात घेतलंय. ताब्यात घेण्यात आलेल्या इसमांची अंगझडती घेतली असता तीस हजार रुपये किमतीचा गावठी बनावटीचा एक कट्टा, पाचशे रुपये किमतीचे एक जिवंत काडतूस असा एकूण तीस हजार पाचशे रुपये किमतीचा मुद्देमाल मिळून आलाय. त्यामुळे त्यांच्याविरुद्ध सोनई पोलीस स्टेशन इथे आर्म ऍक्ट प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलाय.
ही कारवाई पोलीस अधीक्षक अहमदनगर राकेश ओला तसेच अप्पर पोलीस अधीक्षक श्रीरामपूर वैभव कलुंबर्मे तसेच उपविभागीय पोलीस अधिकारी शेवगाव विभाग सुनील पाटील यांच्या सूचना आणि मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस अधिकारी आणि अंमलदार यांनी केली आहे.
नगर जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक श्री राकेश ओला सर यांच्या सूचनेप्रमाणे अवैध शस्त्र बाळगणाऱ्या इसमांविरुद्ध कारवाई करण्यासंबंधी अ, स्थानिक गुन्हे शाखेचे पथकांना सूचना देण्यात आलेल्या होत्या. त्याप्रमाणे अ, माहिती घेत असताना एका इंस्टाग्राम अकाउंटवरती एक अल्पवयीन मुलगा हा आपल्या हातात अ, पिस्टल घेऊन आणि आपला रील्स बनवताना मिळ दिसून आलेला होता. त्याप्रमाणे पथकाने अ, त्या बालकाचा शोध घेतला असता अ, त्याला आणि त्याचा साथीदार मिलिंद जालिंदर मरकड यांना अ, मांडेगव्हाण शिवारात नेवासा अ, तालुक्यामध्ये ताब्यात घेतलेला आहे. त्यांच्याकडनं एक पिस्टल आणि एक जिवंत काडतूस असा मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे. पालकांना विनंती आहे की त्यांनी आपली मुलं ही काय करतात, कोणकोणत्या प्रकारचे रील्स बनवतात आणि कुठल्या मार्गाला जात आहेत याची पालकांनी सजगतेने अ, चौकशी करून आणि पालकां मुलांवर लक्ष ठेवणं आवश्यक आहे.
शावी शेख, सी चोवीस तास, संगमनेर. धन्वंतरी मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल. उपलब्ध सुविधा: मेडिसिन विभाग, पंधरा बेड्सचे सुसज्ज I C U, E C G, two D echo, P F T, अस्थिरोग विभाग, ॲक्सिडेंट, कृत्रिम सांधेरोपण, दुर्बिणीद्वारे शस्त्रक्रिया, मणके विकार आणि शस्त्रक्रिया, सुपर स्पेशालिटी विभाग, plastic surgery, cancer surgery, neuro surgery, paediatric surgery, surgery विभाग, दुर्बिणीद्वारे तपासणी आणि शस्त्रक्रिया. Dhanvantari multi speciality hospital, Tajnemala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर. फोन नंबर शून्य चोवीस पंचवीस बावीस पंच्याहत्तर चौऱ्याहत्तर तसेच बावीस पंच्याहत्तर पंच्याहत्तर. मोबाईल नंबर चौऱ्याहत्तर नव्याण्णव सतरा अडुसष्ट चौसष्ट.